नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत मेथीची भाजी. तर तुम्ही म्हणताल मेथीची भाजी आता त्यात काय अवघड आहे, परंतु लहान मुलं की नाही पालेभाजी खात नाही, मेथीची भाजी थोडीशी कडवट लागते. परंतु जर ह्या पद्धतीने तुम्ही मेथीची भाजी केलात ना तर तुमची लहान मुलं नक्कीच आवडीने खातील आणि त्यांची आवडती भाजी ही मेथीच होऊन जाईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे बघा, मी मेथी स्वच्छ निवडून स्वच्छ 2 पाण्यामध्ये धुवून घेतली आहे. मेथी धुताना 15 ते 20 मिनटं पाण्यामध्ये छान भिजत ठेवावी. त्यानंतर वरच्या वर मेथी काढून 2 पाण्यामध्ये पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घ्यावी. आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये चमचाभर इतकं तेल घालायचं. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घालायच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या कट करून घालायच्या. आता तुमची मेथीची क्वांटिटी किती आहे त्याच्यावर तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही मिरच्या कमी जास्त करू शकता. मिरची आणि लसूण छान असा परतून झाल्यानंतर त्यामध्ये धुतलेली मेथी छान असं पाणी नितळून त्यामध्ये घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि ही मेथी छान परतून घ्यायची. तर मी मेथी शिजवत असताना अजिबात झाकण न ठेवता मेथी बारीक गॅसवर शिजवून घेते. जर झाकण ठेवलं ना तर त्याचा हिरवापणा पूर्ण निघून जातो आणि मेथी अशी काळपट दिसते. तर झाकण न ठेवता बारीक गॅसवर छान अशी मेथी शिजवून घ्यायची. बघा, सुरुवातीला मीडियम किंवा मोठ्या गॅसवर मेथी 1 ते 2 मिनिट परतून घ्यायची आणि त्यानंतर बारीक गॅसवर छान शिजवून घ्यायची. आता मेथी बघा निम्मी शिजून झाल्यानंतर 1 चमचा मी अगोदर दाण्याचा कूट टाकलेला आहे, शेंगदाण्याचा कूट. तर छान असा बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट घातला आहे. त्यानंतर पुन्हा 1 चमचा मी इथे शेंगदाण्याचा कूट घातला आहे. आता हे मेथी जे थोडंसं पाणी दिसतंय की नाही त्या आटेपर्यंत मेथी अगदी छान आपण शिजवून घेणार आहोत. तर शेंगदाण्याचा कूट जर तुम्ही जाडा भरडा टाकलात तरी चालेल, परंतु लहान मुलं जर खाणार असतील तर अशा प्रकारे बारीक केलेला कूट घालायचा आहे. आता बघा, मेथी आपली छान अशी शिजलेली आहे आणि पाणी देखील पूर्ण आटलं आहे, तर खूप म्हणजे खूप टेस्टी लागते. आता सगळ्यात शेवटची महत्त्वाची स्टेप आपण इथे पाहणार आहोत. तर पुन्हा एकदा अर्धा चमचा मी तेल घातलेलं आहे. कधी पण मेथी पूर्ण शिजून झाल्यानंतर गॅस लगेच बंद करू नका, तर त्याच्यामध्ये 1 चमचा किंवा अर्धा चमचा इतकं तेल घाला आणि पुन्हा एकदा मेथी परता. बघा त्या मेथीला किती सुंदर अशी भन्नाट चव येते. तर चला मग, आपली चमचमीत आणि मस्त अशी मेथीची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कॉमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. तर रोज आपल्या चॅनलवर एक नवीन व्हिडिओ पडत असतो, चॅनलला नक्की भेट देत जावा. Thank you.